आता एक मोठी बातमी सध्या समोर येते. करमाळ्याचे भाजप शहराध्यक्ष जगदीश अग्रवाल यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आल्याची माहिती आहे. आठ ते दहा जणांनी हल्ला केल्याची प्राथमिक माहिती आहे. कोयता आणि लाठा लाठ्या काठ्यांनी ही मारहाण केली आहे. दोन ते तीन दिवसांपूर्वी झालेल्या भांडणाच्या कारणावरून ही मारहाण करण्यात आली. करमाळा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर पोलिसांकडून सध्या पुढील तपास घेतला जातोय. त्यामुळे करमाळामधून ही मोठी बातमी सध्या समोर येते. करमाळ्याचे भाजप शहराध्यक्ष जगदीश अग्रवालांवर जीवघेणा हल्ला करण्यात आलेला आहे. तर त्याचं हे सीसीटीव्ही फुटेज देखील सध्या समोर आलेले आहे. आठ ते दहा जणांनी हल्ला केल्याची प्राथमिक माहिती आहे. सध्या जगदीश अग्रवाल यांच्यावरती रुग्णालयात उपचार देखील सुरू आहे. कोयता आणि लाठ्याकाठ्यांनी ही मारहाण करण्यात आली. तर दोन ते तीन दिवसांपूर्वी झालेल्या भांडणाच्या कारणावरून ही मारहाण करण्यात आल्याची माहिती देखील सध्या समोर येते. आता या संदर्भात पोलिसांकडून कशा पद्धतीनं पुढील कारवाई केली जाते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे करमाळ्यामधून ही मोठी बातमी आपण पाहतोय. भाजप शहराध्यक्ष जगदीश अग्रवाल यांच्यावर जीवघेणा हल्ला हा करण्यात आलेला आहे. तर सातत्यानं राज्यामध्ये आता नेत्यांवरही हल्ले होऊ लागलेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी यांच्याकडून. संतोष, करमाळ्याचे भाजप शहराध्यक्ष जगदीश अग्रवाल यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला, काय अधिक तपशील?
हो, करमाळ्याचे शहर अध्यक्ष जे आहेत भाजपचे जगदीश अग्रवाल यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आलेला आहे. दोन तीन दिवसापूर्वी भांडणं झाली होती, त्या भांडणाच्या कारणावरून त्यांच्यावर पाच सात जणांनी काठ्या आणि कोरा काठ्या आणि कोयत्याने प्राणघातक हल्ला केलेला आहे. त्यात ते गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असून सुरू आहेत. पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून सीसीटीव्हीच्या आधारे पोलीस फरार आरोपीचा शोध घेतात शोध घेत आहेत आणि यातील कोणी कुठलाही आरोपी वाचणार नाही. संबंधित आरोपींना आम्ही बेड्या ठोकू असं पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे.
निश्चित निश्चित धन्यवाद संतोष आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे करमाळ्याचे भाजप शहराध्यक्ष जगदीश अग्रवाल यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. सध्या त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती देखील समोर आली. आता या प्रकरणी पोलीस काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.